नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Alert या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. अतिशय महत्त्वाचे आणि निवडक प्रश्न असणार आहेत, जे की तुम्हाला कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये डायरेक्ट विचारले जाऊ शकतात. तर बघा, तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला संपूर्ण वर्षाच्या चालू घडामोडी पाहायच्या असतील दोन हजार पंचवीस या सालच्या, ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जे व्हिडिओ ज्या प्लेलिस्टमध्ये म्हणजे आपल्या Abhyas Alert या चॅनलवरती जे आपण प्लेलिस्ट बनवली आहे, ज्यामध्ये त्या प्लेलिस्टमध्ये आपण दररोजचे व्हिडिओ टाकत असतो, ओके, अपलोड करत असतो. तर ती प्लेलिस्ट आपण पाहू शकता. त्यामध्ये संपूर्ण वर्षाचे दोन हजार पंचवीस या वर्षाचे चालू घडामोडी हे तुम्हाला पाहायला भेटतील. आणि व्हिडिओ अगदी लहान असतील, जे की दररोजचे आपले व्हिडिओ असतात पाच ते सहा मिनिटाचे, ओके. तर व्हिडिओ पाहण्यास तुम्हाला जास्त वेळही लागणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, जर तुम्हाला पोलीस तशी पोलीस भरतीसाठी जर व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण पोलीस भरतीसाठी प्रश्नपत्रिकाचे व्हिडिओ घेतलेले आहेत, तर ते तुम्ही पाहू शकता. ओके, Abhyas Alert या आपल्या चॅनलवरती पोलीस भरतीसाठी आपण प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्यामध्ये ते व्हिडिओ टाकण्यात आलेले आहेत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या कंपनीने अंतराळामध्ये डेटा सेंटर स्थापन करण्यासाठी सनकॅचर प्रकल्पावर काम सुरू केले आहे? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे गुगल. ओके, ऑप्शन ए याचं उत्तर असणार आहे. तर गुगल या कंपनीने सनकॅचर या प्रकल्पावर नुकतेच काम सुरू केलेले आहे. ओके, कशासाठी? तर ते अंतराळामध्ये डेटा स्थापन करण्यासाठी हे काम सुरू करण्यात आलेले आहे. ओके, बघा, अंतराळामध्ये डेटा सेंटर स्थापन करण्यासाठी सनकॅचर या प्रोजेक्टवर गुगलने काम सुरू केले आहे. तर बघा, याचा मुख्य उद्देश म्हणजे सौर ऊर्जेवर चालणारे सॅटेलाईट आधारित डेटा सेंटर अंतराळामध्ये लॉन्च करून आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि क्लाउड कम्प्युटिंगची क्षमता क्षमता वाढवणे असा आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक दोन आहे, कोणत्या खंडातील सर्वात उंच शिखर माउंट विन्सनवर कविता चंद यांनी यशस्वीरित्या चढाई केली आहे? बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी म्हणजेच अंटार्क्टिका. ओके, तर अंटार्क्टिका या खंडातील सर्वात उंच मा शिखर बघा, ज्याचं नाव आहे माउंट माउंट विन्सन. तर त्या माउंट विन्सनवरती कविता चंद यांनी यशस्वीरित्या चढाई केलेली आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. ओके, पुढचा प्रश्न बघणार आहोत आपण. प्रश्न क्रमांक तीन आहे बघा, हार्पर कोलिन्स इंडियाद्वारे प्रकाशित The One Cricket My Life and More ही कोणाची आत्मकथा आहे? ओके, तर बघा, याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी म्हणजेच शिखर धवन. ओके, तर शिखर धवन यांची शिखर धवन हे क्रिकेटर आहेत. ओके, तर यांची नुकतीच जी आत्मकथा आहे, ज्याचं नाव आहे The One Cricket My Life and More, ही प्रकाशित करण्यात आलेली आहे. ओके, तर कोणाद्वारे? तर हार्पर कोलिन्स इंडियाद्वारे. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, The One Cricket My Life and More हा जो ग्रंथ आहे, म्हणजे हे जे आत्मचरित्र आहे ते शिखर धवन यांनी स्वतः लिहिलेले आहे आणि त्यांच्या क्रिकेट करिअरमधील जीवनातील अनुभव तसेच आव्हाने आणि यशाबद्दलचे वैयक्तिक कथन हे आहे. ओके, तर बघा, हे पुस्तक जे आहे ते Harper Collins Harper Collins publish pub publishers इंडियाकडून प्रकाशित झालेले आहे. ओके, तर लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न होता प्रश्न क्रमांक चार आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर बघा, नुकतेच न्यूक्लिअर पॉवर सेक्टरमध्ये प्रायव्हेट भागीदारीसाठी केंद्रीय कॅबिनेटने कोणते बिल मंजूर केले आहे? तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन बी, शांती बिल दोन हजार पंचवीस. तर त्या बिलाचं नाव आहे शांती बिल दोन हजार पंचवीस. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पाहणार आहोत आपण माहिती बघा याबद्दल. बघा, या बिलाद्वारे भारतातील न्यूक्लिअर ऊर्जा क्षेत्रामध्ये प्रायव्हेट कंपन्या तसेच संयुक्त उपक्रम न्यूक्लिअर प्लांट्स बांधू, चालवू तसेच त्यांची व्यवस्थापन करू शकतात. ओके, तर बघा, प्रायव्हेट जे प्रायव्हेट सेक्टर आहेत त्यांची इन्व्हेस्टमेंट आता न्यूक्लिअर क्षेत्रामध्ये सुद्धा होणार आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक पाच आहे, महाराष्ट्र सरकारने सुरू केलेले प्रकल्प महादेव हा कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर नुकताच हा प्रकल्प महादेव महाराष्ट्र सरकारने घोषित केलेला आहे. ओके, तर हा जो संबंधित आहे तो खेळाशी संबंधित आहे. ओके, तर ऑप्शन सी याचं उत्तर असणार आहे खेळ. ओके, तर बघा, नुकतेच बघा महाराष्ट्रामध्ये लिओनेल मेस्सी आला होता, त्याच्या त्याच्या येण्यामुळेच हा कार्यक्रम, हा जो प्रोजेक्ट महादेव आहे तो सुरू केला होता. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. बघा, आपण माहिती बघूया त्याबद्दल. महाराष्ट्र सरकारने सुरू केलेला प्रोजेक्ट महादेव हा क्रीडा क्षेत्राशी संबंधित आहे आणि हा प्रकल्प महाराष्ट्र सरकारने राज्यस्तरीय क्रीडा फुटबॉल विकास कार्यक्रम म्हणून सुरू केलेला आहे, ज्यामध्ये तेरा ते अठरा वर्षाच्या निवडक फुटबॉलपटूंना शिस्तबद्ध प्रशिक्षण, मार्ग मार्गदर्शन आणि जागतिक स्तरावरील संधी उपलब्ध करू देण्या देण्यात येणार आहेत. ओके, तर बघा, या प्रकल्पाचे शुभारंभाचे कार्यक्रम फुटबॉल स्टार लिओनेल मेस्सी यांच्या उपस्थित वानखेडे स्टेडियममध्ये झाले होते. ओके, तर वानखेडे स्टेडियममध्ये जो लिओ लिओनेल मेस्सी आला होता फुटबॉलपटू, तर त्याच्या उपस्थितीमध्ये या प्रकल्पाचे या प्रकल्पाचे उद्घाटन झाले होते. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक सहा आहे, अखिल बघा नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे आयोजित करण्यात आले आहे? याचं उत्तर असणार आहे ऑप्शन सी म्हणजेच सॉरी ऑप्शन डी म्हणजेच सातारा. ओके, सातारा या ठिकाणी नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी मराठी साहित्य संमेलन आयोजन करण्यात आले होते. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, बघा नव्याण्णवे अखिल भारतीय साहित्य संमेलन साताऱ्यामध्ये आयोजित करण्यात आले होते. ओके, तर महाराष्ट्रामधील सातारा या शहरामध्ये नव्याण्णवे अखिल भारतीय साहित्य संमेलन आयोजित केले जाणार आहे. ओके, तर बघा हे संमेलन साताऱ्यामधील महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या शाहूपुरी शाखा आणि मावळ फाउंडेशनच्या वतीने भरवले जाणार आहे आणि बत्तीस वर्षानंतर साताऱ्याला हा मान मिळत आहे. ओके, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हा जो कार्यक्रम आहे ते एक एक ते चार जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत साताऱ्यामधील छत्रपती शाहू स्टेडियम येथे आयोजित केला जाणार आहे. ओके, तर लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक सात बघूयात आपण. I S O प्रमाणपत्र मिळवणारे भारतातील पहिले राज्य शिक्षण मंडळ कोणते बनले आहे? ओके, तर महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, बघा याचं उत्तर असणार आहे ऑप्शन डी बिहार. बिहार या राज्य I S O प्रमाणपत्र मिळवणारे भारतातील पहिल्या पहिल्या राज्य बिहार बिहार राज्यामधील शिक्षण मंडळ आहे ते बनलेले आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो बघा लक्षात ठेवा, बिहारची राजधानी आहे पटना. ओके, चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक आठ आहे, पोंडुरू खादीला नुकतेच जी I tag देण्यात आला आहे, तर ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर बघा पोंडेरू खादी ही जी आहे ती मध्य सॉरी आंध्र प्रदेश या देशामध्ये सॉरी आंध्र प्रदेश या राज्यामधील आहे. ओके, तर बघा ऑप्शन सी याचं उत्तर असणार आहे आंध्र प्रदेश. तर पोंडेरू खादी ही आंध्र प्रदेश या राज्यामधील आहे. ओके, तर बघा पोंडेरू खादी ही पारंपरिक हाताने तयार केलेली कापसाची वस्त्रे बघा असून ती मुख्यतः आंध्र प्रदेशाच्या श्री श्रीकाकुलम जिल्ह्यामधील पोंडेरू पोंडुरू गावामधील आहे. ओके, बरं लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो माहिती. चला पुढचा प्रश्न बघूयात आपण. प्रश्न क्रमांक नऊ आहे, दोन हजार पंचवीसमधील जगातील सर्वोत्तम पुरुष खेळाडू म्हणून निवड झालेले आर्मंड डुप्लांटिस कोणत्या देशातील आहेत? तर बघा आर्मंड डुप्लांटिस हे अमेरिका या देशातील आहेत. ऑप्शन डी याचं उत्तर असणार आहे. ओके, तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर हे नुक दोन हजार पंचवीसमधील जगातील सर्वोत्तम पुरुष खेळाडू आहेत. ओके, तर लक्षात ठेवा.
विद्यार्थी मित्रांनो, शेवटचा प्रश्न बघणार आहोत आपण आजचा. भारतातील अल्पसंख्याक हक्क दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, याचं उत्तर असणार आहे अठरा डिसेंबर. ओके, आजच्या दिवशी दरवर्षी आपण भारतामधील अल्पसंख्याक दि हक्क दिवस साजरा करतो. ओके, तर महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. ओके, कारण की I am P प्रश्न आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.